11 लाखात घर तुमच्यासाठी.
अहो कासिमभाई, तुम्ही हे 11 लाखामध्ये घर कुठे आहे? माझ्याकडे तर जे आहे ते 15 लाखामध्ये 1 BHK 550 square foot, तोही सेमी फर्निश.
शाहिद भाऊ, मी 11 लाखामध्ये एका गुंठ्यामध्ये बांधून देणार आहे, त्या घराबद्दल बोलणार आहे.
अहो कासिमभाई, मी तुम्हाला पुणे रेल्वे स्टेशन पासून फक्त 7 किलोमीटर अंतरावर एक 1 BHK semi furnish flat फक्त 15 लाखामध्ये तो देणार आहे.
अहो मंडळी, तुम्हाला एक काम करायला लागणार आहे.
अहो काय करायला लागणार आहे? कुठलं काम करायला लागणार आहे? अहो व्हिडिओ संपूर्ण बघावा लागणार आहे, संपूर्ण माहिती घ्यावी लागणार आहे.
बिलकुल, कारण की टायटल जो लिहिलेला आहे फक्त 11 लाखामध्ये रो हाऊसचा दिलेलं आहे, पण अजूनपर्यंत लोकेशन आणि डिटेल ह्यांनी पण नाही दिली आणि मिनी पण नाही दिली. पण या व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सगळं काही बरोबर ना शाहिद भाऊ?
एकदम बरोबर, संपूर्ण काही माहिती आणि संपूर्ण डिटेल्स तुम्हाला भेटणार आहे.
बिलकुल. तर चला, एक कामच करायचं आपल्याला, व्हिडिओला सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचंय.
संपूर्ण बघायचं आहे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views, real इस्टेटचे एकमेव चॅनल. म्हणजे इथं फक्त 11 लाखामध्ये रो हाऊस, इंडिपेंडेंट हाऊस, फक्त 11 लाखामध्ये एक गुंठा जागा आणि 500 स्क्वेअर फीट बांधलेले एकदम जबरदस्त रो हाऊस भेटतं. पण मंडळी, अशी बघायला गेलं तर अशी भरपूर जाहिरात आपल्याला दिसतात, पण आपल्यासारखी जी जाहिरात आहे ना कोणीच देऊ शकत नाही, बरोबर ना? आता जाहिरातीचा प्रश्न आला तर ही 11 लाखाची जी आहे ती जाहिरात आलेली आपल्याकडं. अशीच तुम्हाला तुमच्या जुन्या घराची, प्लॉटची, फ्लॅटची आणि शेतीची जाहिरात करायची असेल तर तुम्ही मला थेट संपर्क करू शकतात. माझा नंबर वरती दिलेला आहे आणि थेट मला तुम्ही या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकतात. नंबर आहे 9028750499. व्हॉट्सअपचा नंबर कशासाठी? व्हिडिओ प्रॉपर्टीची जाहिरातीसाठी, बरोबर ना? तर कवा येतात जाहिरात करायला? अहो इथं तिथं जाऊ नका, इथं या. का की डायरेक्टली जे आपले बघणारे जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यापर्यंत ती जाहिरात पोहोचणार आहे. तर मंडळी, खूप झालं जाहिरात जाहिरात जाहिरात. आता मेन मुद्द्यावरती येऊ आपण. मेन मुद्दा कुठला? जो टायटल टाकलेला, जो फोटो टाकलेला आहे, अहो घराचाच फोटो टाकलेला आहे, त्याच्याबद्दल मी सांगतो. पण आधी मला असं वाटतं की शाहिद भाऊनी बोललं पाहिजे, शाहिद भाऊनी सांगितलं पाहिजे, तर मी तुमच्या बरोबर असणारच आहे. पण शाहिद भाऊ जे बोलतात ना की semi furnish flat, semi furnish flat, तर त्याच्याबद्दल आधी जाणून घेऊ, कारण की हे 11 लाखाचे जे आहे ना, हे row house आहे, एक गुंठ्या जागेसोबत आणि 500 स्क्वेअर फीट बांधलेले. पण त्यांच्याकडे पण सेमी फर्निश फ्लॅट आहे, पण ह्याच्यापेक्षा भारी तो फ्लॅट आहे का आपला row house भारी आहे, ते कॉम्पिटिशन आपण करून घेऊ. तर चला, मी शाहिद भाऊला इन्व्हाइट करतो. शाहिद भाऊला सांगतो, मी कॅमेऱ्याच्या पाठीमागं असणार आहेत, मी तुम्हाला संपूर्ण row house बद्दल सांगणारच आहे. हे लोकेशन कुठले आहे, काय आहे, आपल्याला किती डाऊन पेमेंट असणार आहे आणि कसं काय, तर सगळं सांगतो मी. आणि अजून एक आहे की तुम्ही आमचे जे व्हिडिओ एवढे हजारो लाखो लोक बघतात, तर हे कुठल्या गावातून, जिल्ह्यातून बघतात, तर तेवढं कमेंट बॉक्समध्ये मेसेज करायला विसरू नका. चांगलं वाटतं आणि तुमच्या सपोर्टची गरज आहे म्हणून एक लाईक बटन पण दाबून द्या आणि सबस्क्राईब नाही केला असा तर सबस्क्राईब सुद्धा चॅनलला करून घ्या. तर शाहिद भाऊ, या तुम्ही. शाहिद भाऊ, काय राव, काय आणलेले तुम्ही? अहो, तुम्ही म्हटले की सेमी फर्निश फ्लॅट आणले, अहो मी तर row house आणलेले, एक गुंठा जागा आणि 500 स्क्वेअर फीटचं बांधकाम. मला असं वाटतं की आधी तुम्ही ते स्टेशनच्या जवळचे जे आहे 7 किलोमीटर फ्लॅट, त्याच्याबद्दल बोलायला पाहिजे सेमी फर्निश.
नाही, आपण तर दोन्ही गोष्टींबद्दल बोलणार आहे आणि दोन्ही गोष्टी ह्या तुमच्यासाठी एकदम ऑफरच्या प्रमाणे आहेत. पण तुम्ही जी कासिमभाई ती row house, बंगलो, ते इंडिपेंडन्स हाऊस, हे तर ह्याची मजाच वेगळी असते. कारण की एक जी फिलिंग्स असते जी आपल्या स्वतःच्या घराची, एक मोकळ्या वातावरणाची, एक बंगलोची, रो हाऊसची, इंडिपेंडन्स हाऊसची, ती आपल्याला पुणे शहरामध्ये नाही भेटणार आणि आपल्या बजेटमध्ये ते बसणार नाही. पण ज्या लोकांना पुणे शहराशिवाय राहणं म्हणजे पर्याय नाहीये की त्यांना पुणे शहरातच राहावं लागतं, सिटीमध्येच राहायला त्यांची गरज आहे, त्या लोकांसाठी हा 1 BHK आणि 2 BHK चा फ्लॅट आपण सुलभ हप्त्यावरती, डाऊन पेमेंट कमी आहे, 0% व्याजदर आहे आणि तुम्हाला आज हे फ्लॅट बुकिंग करायचं आहे. तर आज तुम्ही बुकिंग केल्यानंतर तुम्हाला पुढच्या 2 वर्षामध्ये त्या फ्लॅटचे पोझिशन भेटणार आहे. पण आता कसं आहे, एकदम कमी.
शाहिद भाऊ, डाऊन पेमेंट कमी आहे का? किती डाऊन पेमेंट आहे?
आता आपले तिथे 2 प्रोजेक्ट आहेत. आता दोन्ही प्रोजेक्ट बद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. माहिती नीट आणि संपूर्ण घ्या. सुरुवात मी करतो तुम्हाला कमी बजेट. आता पुणे रेल्वे स्टेशन पासून हे आपला कोंढवा जो परिसर आहे तो एकदम 7 ते 8 किलोमीटर अंतरावर आहे आणि या कोंढवा परिसरामध्ये आपले 2 प्रोजेक्ट हे सुरू झालेले आहेत आणि बुकिंग हे झपाट्याने होत आहे. आता त्यासाठी सुरुवातीला मी तुम्हाला जो आहे तो फक्त 12 लाखामध्ये 1 BHK तुम्हाला भेटणार आहे कोंढव्यामध्ये.
फक्त 12 लाखामध्ये, आणि ते पण कोंढव्यामध्ये, आणि जुनं आहे का नवीन आहे?
फक्त 12 लाखामध्ये 500 कोंढव्यामध्ये 550 स्क्वेअर फूटचा, अहो एकदम नवीन क्लिअर टायटल, एकदम न्यू फ्लॅट तुम्हाला 550 स्क्वेअर फूटचा फ्लॅट फक्त 12 लाखामध्ये भेटणार आहे.
बिलकुल बिलकुल.
आणि तेही तुम्हाला त्याच्यासाठी फक्त 5 लाख रुपये जे आहे ते बुकिंग अमाऊंट फ्लॅट करायचा आहे, बुकिंग करायचं आहे. कुठल्या फ्लोअरचा फ्लॅट तुम्ही घेत आहे, 1 BHK, 2 BHK तो फ्लॅट तुम्हाला बुकिंग करायचा आहे. 5 लाख रुपये तुम्हाला द्यायचे आहेत बुकिंग अमाऊंट आणि उरलेले जे पैसे आहेत ते तुम्हाला 2 वर्षासाठी, म्हणजे जोपर्यंत तुम्हाला पझेशन देत नाहीये तोपर्यंत तुम्हाला सुलभ हप्त्यावर 0% व्याजदराने ते पे करायचे आहे. आणि दुसरा जो आहे 2 BHK, 786 square फूटचा 2 BHK असणार आहे त्याच बिल्डिंगमध्ये आणि तो तुम्हाला फक्त 16 लाखामध्ये.
फक्त 16 लाखामध्ये.
फक्त 16 लाखामध्ये. जिथं ज्या परिसरामध्ये 2 BHK ची किंमत 30-30 आणि 35 लाख रुपये आहे, त्या परिसरामध्ये तुम्हाला 2 BHK फक्त 16 लाखामध्ये भेटणार आहे. आणि त्यासाठी बी सेम कंडिशन्स आहे. 1 BHK साठी 5 लाख रुपये, 2 BHK साठी 7 लाख रुपये डाऊन पेमेंट करायचं आहे आणि उरलेली रक्कम 2 वर्षामध्ये फेडायची आहे. आणि आता जे दुसरं नवीन एकदम
तर शाहिद भाऊ, शाहिद भाऊ, थोडस थांबा ना. कसं भरपूर मंडळी थांबलेली आहे. कारण की आपला जो टायटल जो लावलेला आहे, 11 लाखामध्ये एक गुंठा जागा आणि त्याच्यामध्ये बांधलेले 500 स्क्वेअर फीटचे row house, तर त्याच्याबद्दल मला असं वाटतं की तुम्ही सांगा. चला, तो कुठं आहे, काय आहे आणि त्याचे लोकेशन पण सांगून द्या. आपण फ्लॅट बद्दल सांगू. बघा, तुम्ही दोन वेरियंट सांगितले, पण मला असं वाटतं की थोड़ी सी नाइंसाफी हो रही है यहाँ पे, क्योंकि दिखाया आपने 11 लाख का और बता रहे आप फ्लैट के बारे में तो.
इसमें आपको 11 लाख के बारे में भी इंफॉर्मेशन मिलने वाली है और 15 लाख के फ्लॅट के बारे में भी इंफॉर्मेशन मिलने वाली है. कासिम भाई, तर तसं तर आपण जे जसं जर तुम्ही म्हणला कॉम्पिटिशन करूया, तसं जर आपण बघितलं कॉम्पिटिशन मध्ये, तर हा जो तुमचा रो हाऊस, हा जो तुमचा बंगला आहे आणि हे जे तुमचं इंडिपेंडन्स हाऊस आहे, जे फक्त तुम्ही 11 लाखामध्ये जे दाखवत आहे, ते एकदम पुण्याच्या जवळ आहे आणि पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावर तुम्हाला बकऱ्या, कोंबड्या, तुमचं एक गावाकडलं जे फिलिंग्स असतं, जे गावामध्ये म्हणजे एक इंडिपेंडन्स, मोकळे वातावरण, मोकळे फार्म हाऊस, तिथं तुम्ही बकऱ्या पाळू शकता, कोंबड्या पाळू शकता, म्हणजे जे पाळीव प्राणी आहेत त्या सर्वांना तुम्ही पाळू शकता. असं जे लोकेशन आहे ते आपल्याकडे दोन लोकेशन, आता जे कासिमभाईंनी सांगितलं, तर दोन हायवे वरती हे तुम्हाला 11 लाखामध्ये तुमचा एक bungalow, row house, independence house तुम्हाला तयार करून भेटणार आहे. आणि पुणे नगर रोड आणि पुणे सोलापूर रोडवरती फक्त एक तासाच्या अंतरावरती तुम्हाला हे दोन्ही प्रोजेक्ट आपले बघायला भेटणार आहे, घ्यायला पण भेटणार आहे आणि कन्स्ट्रक्शन करून सुद्धा आम्ही देणार आहे.
पण लोक काय बोलणार माहिती का साहेब, की यार लयच लांब आहे ते, एक तासाचं अंतर म्हणजे किती किलोमीटर भरणार? पण मंडळी, मी तुम्हाला एक सांगतो की हे फक्त 40 किंवा 38 किलोमीटर असणार आहे हे लोकेशन. आणि याच लोकेशनवरती एक गुंठा प्लॉट म्हणजे एक गुंठा जमीन, म्हणजे 1000 स्क्वेअर फीटचे जमिनीवरती तुमचे 500 स्क्वेअर फीटचे रो हाऊस रेडी, म्हणजे रेडी करून तुम्हाला भेटणार.
RCC बांधकाम.
RCC बांधकाम हे भेटणार आहे. आणि साहेबांनी तुम्हाला सांगितलंच आहे की लोकेशन जो आहे पुणे यवत, बरोबर ना? यवत सांगितलं होतं.
पुणे सोलापूर रोड यवत, नगर रोड
<laughs> बिलकुल.
पण बघायला गेलं शाहिद भाऊ, आपल्याकडं तिकडं 11 लाखामध्ये सुद्धा डायरेक्टली 10 गुंठे सुद्धा प्लॉट आहे आपल्याकडं.
ते पण आहे, शेतीचे प्लॉट पण आहेत. ते Pune Solapur road, Kedgaon railway station पासून 7 ते 8 किलोमीटर अंतरावर सुपा बारामती रोडवरती तुम्हाला शेतीचे प्लॉट भेटणार आहे.
बिलकुल बिलकुल. आणि तुम्हाला ते पण प्लॉट बुकिंग करायचे असेल तर माझा नंबर दिलेला आहे, म्हणजे व्हिजिट करायचे असेल आणि 3000 रुपये त्याचे द्यायलाच लागतो चार्जेस. आणि तुम्ही डायरेक्टली मला काय करू शकतात, मेसेज करू शकतात की आपल्याला जे प्लॉट बघायचे आणि जायचे आपल्याला, तर 3000 रुपये तुम्ही पेड करा आणि ते 3000 रुपये तुमचे रिटर्न आम्ही करणार का तुमचा जेव्हा खरेदी खत सातबारा होणार त्यावेळेस. ओके. आणि शाहिद भाऊ कुठली माहिती देत होते, आता ते कन्फ्युजन त्यांनी क्रिएट केलेले.
आता जे आपण जे सांगितलं की फर्निश, सेमी फर्निश फ्लॅट, तर ते जे सेमी फर्निश फ्लॅट भेटणार आहे ते कोंढव्यामध्येच तुम्हाला भेटणार.
हा हा हा. पण शाहिद भाऊ, दोन ह्याच्यामध्ये तुम्ही कन्फ्युजन करून टाकले. एक तर 15 लाखामध्ये 1 BHK बोलले आणि 16 लाखामध्ये 2 BHKचा पण सुद्धा तुम्ही फ्लॅट बोलले, तर हे काय आहे, हे काय घिचमीट करून राहिलेले?
बरोबर. काही नाहीये. प्रोजेक्ट अँड एम्युनिटीज आणि जेवढ्या म्हणजे ज्या एम्युनिटीज तुम्हाला प्रोजेक्टमध्ये भेटणार आहे त्याच्यावर फ्लॅटचा जो रेट आहे, जो प्राइस आहे ती ठरली जाते. आता जे स्वस्तामधलं जे आहे त्यामध्ये प्राइस नाही, लोकेशन कोंढवाच आहे.
पण लोकेशनचा लपडा तर नाही ना? ओके.
फक्त अम्युनिटीज जे असणार आहे ते अम्युनिटीज नसणार आहे, म्हणजे गार्डन नसणार आहे, नसणार आहे, प्ले ग्राउंड एरिया नसणार आहे, पार्किंग नसणार आहे, लिफ्ट नसणार आहे.
हा,
ती फक्त एक 5 गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये बनवलेली बिल्डिंग असणार आहे आणि फ्लॅट हा एमटी असणार आहे, त्यामुळे तो स्वस्त आहे.
ओके
पण हा जो 15 लाखाचा आणि 23 लाखाचा 2 BHK आहे तो एकदम सेमी फर्निश फ्लॅट, 550 स्क्वेअर फूटचा 1 BHK फक्त 15 लाखामध्ये ऑल एम्युनिटीजसह सेमी फर्निश फ्लॅट आणि 850 स्क्वेअर फूटचा 2 BHK, 850 square फूटचा 2 BHK कोंढव्यासारख्या परिसरामध्ये तुम्हाला फक्त 23 लाखामध्ये भेटणार आहे.
ओके, बिलकुल,
आणि कंडिशन्स हे सेमच आहेत दोन्ही प्रोजेक्टमध्ये.
भारी काम झालं एकदम.
1 BHK साठी 5 लाख रुपये, 2 BHK साठी 7 लाख रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही 2 वर्षासाठी तुमचा फ्लॅट बुक करून हप्ते भरू शकता.
आणि बरेचसे लोकांचे हे पण तुम्हाला कॉल आले होते की प्लॉट बद्दल हल्ली तुम्ही बोलत नाही, तर आपल्याकडं EMI वर प्लॉट खरेदी करायचा आणि कमी डाऊन पेमेंट वाला प्लॉट कुठे आहे ते पण सांगून द्या.
हे जे 11 लाखामध्ये आपण जे तुम्हाला माहिती देतो की तुम्ही 11 लाखामध्ये तुमचा बंगलो, रो हाऊस इंडिपेंडेंट बनवू शकता, ते ह्याच प्लॉटवर बनवू शकता.
हा, पण अजून एक होतं ना प्लॉट आपल्याकडं नगर रोडला, काय बोलत होते?
नगर रोडलाच आपल्याकडे शिक्रापूरमध्ये 2-3 प्रोजेक्ट तिथं शिक्रापूरला आहे जे 4 लाख, 5 लाख, 6 लाख रुपये गुंठ्याचे आहेत.
हा
जे पुणे सोलापूर रोडला पण 2-3 प्रोजेक्ट आहेत जे 3.5 लाख, 4.5 लाख, 5.5 लाख ह्या बजेटचे आहेत. त्यामध्ये तुम्ही 50% डाऊन पेमेंट करून 50% EMI भरू शकता आणि आपला 7-12 खरेदी खत, संमतीपत्र, लाईट, पाणी, रस्ता, तुमच्या नावाची प्लेट, एक झाट या सर्व सुविधा तुम्हाला भेटतात.
बिलकुल. आणि नाही नाही, 1,30,000 डाऊन पेमेंट ना?
डाऊन पेमेंट 50% आहे.
हा.
1,30,000 रुपये पण तुम्ही भरू शकता, पण तुम्हाला हप्ता त्याचा जास्त वाढणार.
म्हणजे 10,000 पर्यंत पण दिलं तर चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
50% जर तुम्ही डाऊन पेमेंट केलं तर 100% 2 वर्षासाठी 10,000 रुपयाचा तुम्हाला EMI बसणार आहे.
हा, नाही, कवा कवा बघा, हे 5 लाख वाले जे प्लॉट आहे ना कासारी फाटा त्या साईडचे, तर त्याला 10,000 पण दिलं तर चालन, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे असे लोक बोलले होते शाहिद भाऊ.
काय हरकत नाही, तुम्ही साईट व्हिजिट करा, प्लॉट बघा, पसंत करा. जर तुम्हाला आवडला तर आपण त्यामध्ये हे डिस्कस करून बोलून तुमच्या जसे तुमचे हे आहे की बाबा तुम्ही देऊ शकता, त्या पद्धतीने आपण कोटेशन बनवून तुम्हाला फायनल करून देऊ. त्यामध्ये कुठलेही तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस, प्रोसेसिंग फीज किंवा काही लागणार नाहीये. 0% व्याजदर आहे आणि आजचे गाव उद्याचे शहर आहे.
बिलकुल. आणि शाहिद भाऊ, बघा मंडळी, जे टायटल दिलं होतं ना 11 लाखाचा रो हाऊस, त्याच्याबद्दल सांगितलं. शाहिद भाऊ, किती प्रॉपर्टीबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये डिस्कस केलं?
आज या व्हिडिओमध्ये चार प्रॉपर्ट्यांबद्दल आणि दोन हायवे रोडवरच्या प्रॉपर्ट्यांबद्दल आणि एक सिटी मधल्या 1 BHK, 2 BHK flat बद्दल दोन व्हेरियंट घेतले, कोंढव्यामधील फ्लॅटचे आणि प्लॉटचे. सोलापूर रोड आणि नगर रोड या दोन्ही साईडला आपल्याकडं प्लॉट पण आहे, फ्लॅट पण आहेत. तुमची जी रिक्वायरमेंट असेल त्यासाठी आम्हाला संपर्क करू शकता. आपले जी रिक्वायरमेंट आहे त्याचे आम्हाला व्हॉट्सअप करू शकता. आम्ही संपूर्ण माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. आणि साईट व्हिजिटची प्लॉटसाठी फ्री साईट व्हिजिट आहे. शिक्रापूरलाही साईट व्हिजिट करू शकता, यवतला पण करू शकता, पण लवकरात लवकर करा, कारण की प्रोजेक्ट हे संपतच आहे, बुकिंग होत आहे, थोडेच फ्लॅट शिल्लक आहे.
बिलकुल. चला मंडळी, जे सगळं बोलायचं होतं ते सगळं व्हिडिओमध्ये सांगितलं. आता बघा, एक काम उरलेलं आहे तुमचं की लवकरात लवकर यायचं आणि फटाफट बुकिंग करायचं. नंतर बोलत नाही बसायचं की साहेब ते आहे का, हे आहे का, कारण की असे कॉल भरपूर येऊ राहिलेले ते जुन्या प्रॉपर्टीचे की आम्हाला ते पाहिजे आणि ते दाखवा. तर तसं करू नका. आणि बघा, हे असं कसं हे होतं माहिती का? जोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि बेल नोटिफिकेशनला ऑन नाही करणार तर तुम्हाला नवीन व्हिडिओ कसे काय भेटणार? तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑन करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि कुठल्या गावातून बघतात तेवढं आम्हाला सांगून आणि कळवू द्या. ओके, भेटू. मी कासिम शेख, हे पटेल बंधू, जे बघत होते तेच Pune प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.